नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. पुणे मोशी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी तसेच पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल, आवक सातशे एकवीस क्विंटलची पुणे मोशीमध्ये, कमीत कमी दर चारशे, तर सर्वसाधारण दर आहे आठशे आणि जास्तीत जास्त दर इथं बाराशे रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा आहे लोकल. तर पुणे मांजरी बाजार समितीमध्ये आवक फक्त शहाण्णव क्विंटलची आलेली आहे. तर कमीत कमी दर मिळाला आहे अकराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर इथे तेराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. पुणे खडकी बाजार समिती, कांदा लोकल, आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला एक हजार, तर सर्वसाधारण बाराशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर इथे चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पुणे गुलटेकडी बाजार समिती, कांदा आहे लोकल, आवक आहे तेवीस हजार पाचशे शहात्तर क्विंटलची पुणे गुलटेकडीमध्ये. तर कमीत कमी दर सहाशे, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला बाराशे, तर जास्तीत जास्त पुणेमध्ये अठराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.